तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. वंदे मातरम या गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल संपूर्ण देशभरामध्ये एकाच वेळी कोट्यवधींच्या उपस्थितीत सामूहिक गायन केलं गेलंय. संगमनेर शहरामध्ये शाहीर विठ्ठल उमप शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांच्या वतीनं क्रीडा संकुलामध्ये शहरातील विविध विद्यालय, शाळा, हायस्कूल यामधील पाच हजार विद्यार्थी, शिक्षक आणि सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी उपस्थित राहून सामूहिक वंदे मातरम गीताचं गायन केलं. या कार्यक्रमासाठी प्रांताधिकारी उंडे, तहसीलदार धीरज मांजरे, ॲडव्होकेट ईशान गणपुले, I T आयचे प्राचार्य वडगुजर, राजेंद्र देशपांडे, पोलीस निरीक्षक समीर बारावकर, प्रणिती सोमन, प्राध्यापक एस झेड देशमुख, योगेश कासट, गिरीश डागा, हरिदास कमठम, संदीप फटांगरे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती.
आपल्या सर्वांना माहिती आहे की भारत मातेची महती जी आहे ती कथन करण्याच्या अनुषंगाने ह्या वंदे मातरमची निर्मिती माननीय बंकिम चंद्रजी यांनी त्या ठिकाणी केली. आज आपण एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं पूर्ण भारत देशामध्ये हा कार्यक्रम त्या ठिकाणी होतो आहे. आपल्या संगमनेर तालुक्यामध्येही क्रीडा संकुलमध्ये तालुक्यातील भरपूर विद्यार्थी आलेले आहेत. आपल्या तालुकास्तरीय समितीचे सचिव आणि त्यांचे प्राचार्य सर आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी केलं. वंदे मातरम या गीतामधून, कवितेमधून भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी अनेक स्वातंत्र्य संग्राम सेनानींना त्या ठिकाणी प्रेरणा मिळाली. त्यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या संघर्षातून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्यानंतर आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेले आहेत. वंदे मातरम गीतामध्ये जे या भारत मातेचं सौंदर्य नमूद केलेलं आहे ते सौंदर्य टिकवण्याची, वाढवण्याची जबाबदारी या भारत देशाचे नागरिक म्हणून आपल्या सर्वांची त्या ठिकाणी आहे. तसेच हे सौंदर्य वाढवण्याची जबाबदारी सुद्धा आपली त्या ठिकाणी आहे आणि ह्या स्वतंत्र भारताचे नागरिक म्हणून आपण निश्चितपणाने आपला देश आणखी सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू. आपल्या देशाची राष्ट्रीय एकात्मता कशा पद्धतीने एकत्र राहील, त्याचबरोबर ह्या भारत मातेचे जे सौंदर्य आहे हे सौंदर्य देखील आपल्या देशाची प्रगती होत असताना पर्यावरणाची हानी होणार नाही, प्रदूषण होणार नाही याची काळजी आपण सर्वजण घेऊ.
आणि आपल्या भारत मातेला त्या ठिकाणी वंदन करून आपल्या देशाला आणखी सुजलाम सुफलाम करण्यासाठी आपण सर्वजण आज प्रतिज्ञा करूया. आपण सर्वजण आले त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी देतो.
एका अपत्याने, एका पाल्याने आपल्या आईप्रती व्यक्त केलेली ती संवेदना, जेव्हा त्याची आई ही पारतंत्र्यामध्ये, दुःखात, गरिबीत, महामारीत, आजारात, भूकमरीमध्ये तडफडत होती, यातनेत होती, त्या संघर्षाचं प्रस्फुटित वर्णन. पण अशा संघर्षात असताना सुद्धा हे माते, हे आई, मला जन्म देणारी तू आहेस, सप्तकोटी लोकांना जन्म देणारी तू आहेस, अशी तू अबला कशी काय असू शकतेस, हा प्रश्न विचारणारं ते गीत होतं. मग जेव्हा एका राष्ट्रीय सभेची रचना करण्यात आली तेव्हा कलकत्त्यामध्ये रवींद्रनाथ ठाकूरांनी पहिल्यांदा ते पद्य स्वरूपामध्ये गायलं आणि मग टाउन हॉलमध्ये प्रस्फुटित झालेला तो मंत्र हजारो लोकांच्या बलिदानाच्या इतिहासाने, रक्ताने लिहिला गेला. म्हणून आज सुद्धा जेव्हा आमचे सगळे हे शाळकरी विद्यार्थी इथे जमा होतात, संगमनेरातले प्रतिष्ठित व्यापारी, सरकारी कर्मचारी, सगळ्यांच्या तोंडात एकच, मुखात एकच श्वास, एकच ध्यास, जेव्हा वंदे ही घोषणा दिली जाते तेव्हा आपसूक त्याला मातरम हा प्रतिसाद येतो. मला असं वाटतं की याची भावना आमच्यामध्ये इतकी प्रबळ होण्याचं कारण असं आहे, आमचा जो पहिला राष्ट्रध्वज फडकवला गेला बावीस ऑगस्ट एकोणावीसशे सात, मादाम कामा यांनी जेव्हा जर्मनीतल्या स्टुटगार्टमध्ये भारताचा पहिला तिरंगा ध्वज फडकवला तेव्हा त्या तिरंगा ध्वजाच्या स्वरूपामध्ये मध्यभागीच्या लाल पट्ट्यामध्ये सुद्धा दोन शब्द लिहिलेले होते, ते शब्द होते वंदे मातरम. आम्हाला जेव्हा आम्ही भारताबाहेर जातो तेव्हा भारतामध्ये सुद्धा विचारलं जातं की आम्ही कोण, तुम्ही कोण, आज इथे जमलेले आपण सगळे कोण, तेव्हा त्याचं उत्तर जेव्हा आम्ही शोधतो तेव्हा आमची जी पुरातन कालची स्क्रिप्चर्स आहेत, आमच्या ज्या प्रथा, परंपरा, विचारधारा मला सांगतं की आम्ही कोण, याचं उत्तर आम्हाला असं मिळतं की उत्तरेत यत् समुद्रस्य हिमाद्रेश्चैव दक्षिणम वर्षम तत् भारतम नाम भारती यत्र संतती. आम्ही भारतीची मुलं, या देशाची, या मातेची मुलं, हीच आमची ओळख आहे. म्हणूनच आत्ता सुद्धा आम्ही जेव्हा टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप जिंकतो तेव्हा सगळं स्टेडियम शांत होऊन काय म्हणतं, ते ए आर रहमानचं वंदे मातरम. जेव्हा जगभरात प्रसिद्धी पावलेला कोल्डप्ले सारखा बँड भारतामध्ये येतो, अशाच एका डी वाय पाटील स्टेडियममध्ये मुंबईमध्ये त्याचा मोठा कार्यक्रम होतो तेव्हा तो सुद्धा भारतातल्या लोकांना आपलंसं करून घेण्यासाठी कुठलं गीत गात असेल तर ते गीत आहे वंदे मातरम.
वासुदेव बळवंत फडक्यांचं सेहेचाळीस पानांचं आत्मचरित्र बंकिमचंद्रांच्या वाचनामध्ये आलं आणि त्यातून त्यांना आनंदपट कादंबरीचा नायक सापडला आणि त्या नायकाच्या तोंडून या ठिकाणचं आमचं जे राष्ट्रगीत आहे ते राष्ट्रगीत या ठिकाणी निर्माण झालं. वंदे मातरमचा जयघोष करीत अनेक स्वातंत्र्य सैनिक फासावर गेले, अनेकांनी जन्मठेप भोगली. वंदे मातरमचा उद्घोष केल्यानंतर ब्रिटिश निर्दयपणानं अनेकांना मारित होते. त्या हैदराबादच्या जेलमध्ये असणारे शंकरराव नावाचे गृहस्थ ब्रिटिशांच्या अधिकाऱ्यांना त्यांना वंदे मातरम म्हणायला बंदी केलेली होती. त्यांना वेत मारले, परंतु त्यांनी ते वंदे मातरम चालूच ठेवलं आणि म्हणून सावरकरांनी त्यांना वंदे मातरम शंकरराव अशा तऱ्हेचं नाव दिलेलं होतं. आज आपण एकशे एक्क्याण्णवी एकशे एक्कावन्नावी जयंती त्या गीताची आपण साजरी करतोय. हे केवळ गीत नाही तर या ठिकाणी आमच्या मातृभूमीचं जिवंत आणि ज्वलंत अशा तऱ्हेचं वर्णन आहे, हे आपण विसरता उपयोगाचं नाही. या गीताचा वापर स्वातंत्र्य टिकवण्यासाठी, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आणि स्वातंत्र्य विकसित करण्यासाठी झाला पाहिजे. हे संपूर्ण वंदे मातरम जे आहे हे प्रत्येकाच्या मुखोद्गत असलं पाहिजे. दुर्दैवानं आपण त्या वंदे मातरम देखील काटछाट केली. दोन कडवे फक्त वंदे मातरमचे आपण म्हणतो. संपूर्ण वंदे मातरम मध्ये भारत मातेचं या देशाचं जे वर्णन आहे ते वर्णन सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि तशा तऱ्हेचा प्रयत्न या ठिकाणी या समितीनं करावा अशा तऱ्हेची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणामध्ये सर्व नागरिक उपस्थित होते, त्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय श्रीराम.
आज वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाले. सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला दीडशे वर्ष पूर्ण झाले असल्याने आज आपल्या संगमनेर शहरामध्ये क्रीडा संकुल येथे जवळपास साडेपाच हजार विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये अडीचशे शिक्षक असतील, सर्व शासकीय कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम पार पडला. या दिनानिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो.
यावेळी विद्यार्थ्यांनी वंदे मातरम या गीतावर एक नाटिकाही सादर केली. या कार्यक्रमासाठी शासकीय अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा.
संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.